अतिशय रमणीय सुंदर अशा वातावरणात देखणा कार्यक्रम घेत आहोत, जो की भारताचे भावी नागरिक सक्षम बनवण्यासाठी आवश्यक बाब आहे. असा हा कार्यक्रम आदरणीय सीमा ओस्तवाल मॅडमने हा घडवून आणलाय, त्या कार्यक्रम घेत आहेत. आणि अशा कार्यक्रमासाठी मुद्दाम होऊन आमचे धारूरचे मित्र, जिल्ह्याचे नेते ईश्वरजी मुंडे सर या ठिकाणी उपस्थित आहेत. स्टेजवर आमचे स्नेही माटे सर, पवारजी, या शाळेचे मुख्याध्यापक, सरपंच, कुर्ल्याचे मुख्याध्यापक, केंद्रप्रमुख, सर्व शिक्षक बंधू आणि भगिनींनो, माझ्यासमोर बसलेले विद्यार्थी मित्रांनो, खरं म्हणजे हा कार्यक्रम काही भाषणाचा नाहीये. काय म्हणतात ना, बोलणाऱ्याचे ढीग आहेत पण कृतीचं काय? कृती महत्वाची आहे आणि हा कृतीचा कार्यक्रम आहे, जो की गेली चौदा वर्षे सातत्याने अखंडित सेवा देत आहेत ओस्तवाल मॅडम. ही अत्यंत अभिनंदनाची आणि गौरवाची बाब आहे. म्हणून मी म्हणतो त्यांच्या नावाने एकदा सर्वांनी जोरात टाळ्या वाजवा, त्यांचं अभिनंदन करू. आणि कार्यक्रमाला मुद्दाम होऊन धारूरहून अंबाजोगाईहून या ठिकाणी उपस्थित राहिले. खरं म्हणजे कार्यक्रमाचं स्वरूप पाहता जिल्ह्याचं नेतृत्व विद्यार्थ्याचा कार्यक्रम आहे आणि तो वह्या वाटण्याचा कार्यक्रम असल्यामुळे स्वतः मुंडे साहेब या इथपर्यंत आलेले आहेत. ही अत्यंत कौतुकास्पद गोष्ट आहे. आणि त्यांचं भाषण आता तुम्हाला ऐकायला मिळणार आहे. निश्चितपणे तुम्ही प्रेरणा घेणार आहात आणि तुमच्यामध्ये आजपासून बदल होईल अशी माझी खात्री आहे. म्हणून एकदा मुंडे साहेबांच्या नावाने टाळ्या होऊन जाऊ दे. मी काही जास्त बोलणार नाही, परंतु जिल्हा परिषदेच्या शाळेकडनं माझ्या ज्या अपेक्षा आहेत त्या किमान आहेत, किमान अपेक्षा आहेत. आणि दुसरी माझी धारणा अशी आहे की जिल्हा परिषदेच्या शाळेचे शिक्षकच नव्हे तर तुम्ही सुद्धा वाळू साहेब सर्वजण आपण काम करत आहात. किंबहुना मी असं म्हणेल की शिक्षकांनी एवढा दुसरा कोणताच नोकरदार काम करत नाही. ही आमची धारणा आहे, ती पक्की व्हावी.
तरीही आम्ही एवढं काम करतोय मुंडे साहेब, म्हणजे आमची अवस्था अशी आहे की हात काय बसाना, काम दिसत नाही आमचं. खरं हे सरपंच साहेब, आम्ही किती मेहनत घेतोय, सकाळी लवकर येतोय, धावपळ करतोय, तिथं आल्यानंतर पाच सहा तास विद्यार्थ्यामध्येच असतोय, परंतु आम्हाला गुणवत्ता दाखवता येत नाही, ही वस्तुस्थिती आहे. याचे कारण अनेक असतील, शिक्षकच दोषी आहेत मी असं अजिबात मानणार नाही, आतापर्यंत म्हणालोय नाही. पण एक गोष्ट आहे की एवढं काम करत असताना आम्हाला यश मिळालं पाहिजे, त्याच्यासाठी शिक्षक बंधू भगिनींनी आपली कामाची दिशा बदलून काम केलं पाहिजे की जेणेकरून आपल्याला यश येईल. आणि शिक्षकाचं यश काय आहे? विद्यार्थ्याला गुणवत्ता प्राप्त होणे हे आपलं यश आहे. आणि त्या गुणवत्ता विद्यार्थ्यांना प्राप्त झाल्या की त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद म्हणजे आपल्याला आनंद असतो. आणि आनंदासाठी आपण नोकऱ्या करत आहोत हे लक्षात ठेवा. म्हणून तुम्ही सर्वजण काम करत आहात. पुन्हा एकदा ओसवाल मॅडम, मुंडे साहेब, आमचे पप्पाजी एवढ्या लांबून आलेत, या सर्वांचं लोळदगाव शाळेत बीड तालुक्यात मनपूर्वक स्वागत करतो. सर्व विद्यार्थ्यांना या कामासाठी शुभेच्छा देतो. तुम्ही उद्यापासून खूप अभ्यास करणार आहेत आता मुंडे साहेबांचं भाषण ऐकल्यानंतर, हं? म्हणून सर्वांना शुभेच्छा. माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.